तिकडे लोकसभेच्या रिंगणात पहिल्यांदाच दमदार विजय मिळवल्यानंतर पुण्याचे नवनिर्वाचित खासदार आता केंद्रीय मंत्री होणार आहेत. अर्थात murlidhar mohol हे 4 वेळेला पुणे महानगरपालिकेचे सदस्य राहिले आहेत. 2019 ते 2022 ते महापौर राहिलेत पुण्याचे. पुणे स्थायी समितीचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलंय. महापौर परिषदेचंही अध्यक्षपद त्यांनी भूषवलंय आणि यावेळेला ते थेट केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री सुद्धा होत आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल झोरी यांनी.
राज्यात देवेंद्रसाठी राबणारा एक खासदार आता थेट नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात आलेला आहे. अण्णा, पहिलं तर अभिनंदन, पहिलीच टर्म खासदार पहिल्यांदाच मंत्रिमंडळात, काय नेमकं प्रतिक्रिया?
खूप आनंद आहे, समाधान वाटतं की एक सर्वसामान्य कार्यकर्ता, बूथवरती काम करणारा कार्यकर्ता, वॉर्डाचा अध्यक्ष आणि तो सगळा प्रवास आणि आज देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करायची संधी मिळते आहे, त्यामुळे एक समाधान आहे. माझ्या पक्ष नेतृत्वाला मनापासून मी धन्यवाद देईन. माननीय मोदीजी आहेत, अमितभाई आहेत, नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब, या सगळ्यांना, गडकरी साहेब आहेत, मनापासून धन्यवाद देईन की या सगळ्यांनी आज माझ्यावरती विश्वास ठेवून मला आशीर्वाद दिला आणि काम करायची संधी दिली. देशसेवा आता करायची या निमित्तानं संधी मिळते.
संधी मिळाली आहे, जसं मी उल्लेख केला, देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे लाडके विश्वासू अशा सगळ्याच गोष्टी आहेत. कुठेतरी ही छाप देखील इथं पाहायला मिळेल, त्याच्या कामाची शैली, कामाची पद्धत आणि याच पद्धतीनं राज्यात नाही तर देशात संपूर्ण.
आणि देवेंद्रजींचं कसं आहे, ते प्रत्येक कार्यकर्त्यावरतीच प्रेम करतात, त्यामुळे मी वेगळा काय त्याच्यामध्ये असं आहे नाही. प्रत्येक कार्यकर्त्यावरती ते प्रेम करतात, प्रत्येक कार्यकर्त्यावरचं त्यांच्यावरती प्रेम आहे आणि त्यामुळे अनेक लोकं सक्षम आहेत, अनेक लोकं सक्षम होती, त्यातला एक म्हणून कदाचित माझ्यासारख्याला संधी दिली असेल, त्यामुळे बाकीचे कोणी नव्हते असं नाही. आज इतक्या मोठ्या संख्येने आम्ही निवडून आलो आहे, त्यामुळे एक कोणीतरी एकाला संधी म्हणून मला असं तर महाराष्ट्रातल्या आम्ही 3-4 लोकांना संधी याच्यात मिळाली, त्यात मी एक आहे.
अण्णा, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आत्ता एक बैठक घेतली, खासदार झाल्यानंतर दिल्लीत आलात आणि थेट त्या बैठकीला म्हणजे अमित शहा आहेत, राजनाथ सिंग आहेत, गडकरी आहेत, एवढे दिग्गज नेते आणि थेट पंतप्रधान समोर काय नेमकं कानमंत्र दिलं आहे आजच्या बैठकीत?
सगळ्यात आधी तर ते दडपण होतं की आज ज्या नेत्यांना मी रोज पाहतोय, ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करतोय आणि त्यांना बघणं ही सुद्धा एक पर्वणी असते आमच्यासारख्या कार्यकर्त्याला. आज त्यांच्यासोबत तिथं असणं, गप्पा मारणं, त्यांना भेटणं आणि आता पुढच्या काळात त्यांच्यावर काम करणं, मला तर विश्वासच बसत नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी हे सगळं एक स्वप्नवतच असे सगळा हा प्रवास आहे आणि आजचा दिवस कधी न विसरण्यासारखा आहे. नवीन हेडमास्टरला तर संपूर्ण देशवासियांनाच आवडला आहे आणि म्हणून त्यांना ही संधी दिली आहे आणि त्यांच्या हाताखाली आता आम्हाला काम करून जनतेची सेवा करायची आहे, देशाची सेवा करायची, मी माझं भाग्य समजतो.
खूप खूप धन्यवाद. नशीबवान आहे मी, म्हणूनच या सगळ्या टप्प्यात जे आहे तो मला हे मंत्रिपद मिळाले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नशीबवान असल्यामुळंच ही संधी मिळाली आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. हर्षद राहुल झोरी, News18 Lokmat, Delhi.
Murlidhar Mohol यांनी कुटुंबियांसह देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर मोहोळ कुटुंबियांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राहुल झोरी यांनी.
भाजपचे बूथ प्रमुख, महापौर, स्थायी समिती अध्यक्ष आणि आता थेट खासदार आणि पहिल्याच टप्प्यात केंद्रीय मंत्री देखील मुरली मोहोळ यांच्या आई आपल्या सोबत आहेत. आई, लेक पहिल्यांदा दिल्लीत आला, थेट मंत्रिमंडळात जाऊन बसला, काय आई म्हणून काय?
ते काय आता आईचं काय असतं ते तुम्हाला सांगायसारखं नाही. खूप आनंद झाला, भरभरून अश्रू आलं डोळ्यातून, आनंद झाला.
लेकाची सगळीकडे चर्चा जशी चालली आहे, म्हणजे पहिल्या टप्प्यात खासदार होणं, हे होणं,
हो, खूपच. पहिला खासदार झाला, आता मंत्री झाला, अजून काय पाहिजे आईला?
मोदींच्या ह्याच्यात मंत्री झाले.
हो, मोदींच्या काळात झाले, त्यांचं काम करतील, याक्षी गॅरंटी आहे आम्हाला, त्यांचं काम करतील सगळं.
पूर्ण पूर्ण झालं वाटतंय कुठंतरी. 30 एक वर्ष सत्ता म्हणजे काय, 30 एक वर्ष पक्षात काम करतायत आणि हे सगळं
सगळं तो करणार, आता केलंच पाहिजे. बाकी हो, तो केला पाहिजे आणि करणार, होणार.
जो विश्वास टाकलाय तो
बाकी काय नाही. पुणेकरांनी, मित्रमंडळींनी, मित्रांनी, कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी साथ दिली, त्यामुळं सगळे हे काम झालं.
ग्रह खातं ज्याला आपण म्हणतो, खास करून वहिनी आपल्या सोबत आहेत. मी जे म्हणलं की ग्रह खातं मागच्या 3 एक महिन्यांपासून असणारी गडबड, हे ते सगळं खासदारपर्यंत होतंच, पण त्यांनाही माहीत नव्हतं असं काहीतरी होतंय. काय नेमका आनंद?
आज सकाळी मला फोन आला 8:45 वाजता आणि तिथून पुढं माझी सगळी गडबड झाली. सगळं आवरेपर्यंत आम्ही इथे दिल्लीत येऊन पोचलो. नक्कीच पुणेकर जनतेने हा आशीर्वाद दिलाय. आपल्या पुण्याला असं म्हणायला 30 वर्षानंतर मंत्रिपद मिळते. नक्कीच हे पुण्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी नरेंद्र मोदींच्या टीममध्ये नक्कीच चांगलं काम करून दाखवतील हा विश्वास आहे.
टीम देवेंद्र होता, आता टीम नरेंद्र झालाय आणि देवेंद्र नरेंद्र आणि ते पण पहिल्यांदाच मंत्री. हा तुम्हाला अजून वेळ कमी होणार आहे इथून पुढं. एक म्हणजे पती म्हणून, मुलांसाठी म्हणून आहे ते अजून तुमच्यापासून माणूस लांब गेला म्हणायचं.
नाही नाही, असं काही नाही, आम्ही मनानं जवळ आहोत. हे बघा, एक सामाजिक क्षेत्रात काम करत असताना हे सगळ्याचं भान ठेवूनच आपण वागलं पाहिजे, त्याबद्दल काहीच हे नाही. पण थोडंफार बायको म्हणून थोडंफार वाटत होतं की इथेच राहावं, काही नको आहे असं, पण काही हरकत नाही. देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि पुण्यासाठी एक चांगलं काम करतायत हेच खूप आहे ना.
जेव्हा अण्णाला देखील माहीत नव्हतं त्यावेळेस सकाळी News18 लोकमतनी म्हणजे आम्हीच ही बातमी सगळ्यात आधी दाखवली होती. अण्णालाही विश्वास नव्हता, म्हणजे सकाळी झोपेत असताना पहिला फोन आला, PM ऑफिसमधून फोन आला. हा सगळा प्रवास कसं बघताय?
खूप छान. खरं तर 30 वर्षाचा काळ आहे हा सगळा. पक्ष नेतृत्वाने विश्वास टाकला आणि केंद्रात नरेंद्रजी भाई मोदी यांच्या टीममध्ये काम करणं म्हणजे हा नक्कीच अभिमानाचा असा हा क्षण आहे. खूप चांगलं वाटतंय, खूप आनंद झालाय, खूप अभिमान वाटतोय.
वहिनी, ज्या दिवशी ते निवडून आले म्हणजे सगळे मित्र, बालपणीचे मित्र, हे ते सगळं, ह्या सगळ्यांचा प्रवास म्हणजे सगळ्यांची मेहनत कुठेतरी टप्प्याला लागली असं म्हणायचं?
नक्की खूप सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टी असेल, महायुती असेल, मित्रपरिवार असेल, नातेवाईक असेल, आमचे सगळे जे लोक होती, जी टीम होती, नक्कीच नक्कीच त्यांचा हा जो संघर्षाचा काळ होता 2.5-3 महिन्याचा म्हणायला, तो नक्कीच कुठेतरी चांगल्या फळाला आलाय.
मोदींना पहिल्यांदा बघणार आहेत तुम्ही आज प्रत्यक्ष, काय वाटतंय?
आता काय म्हणायचं, माझ्या मुलामुळं भाग्य माझं उजळायला आलं म्हणायचं. माझं या वयात आता काय आशा नसताना नको ते आता पुढं चित्र दिसले, खूप आनंद झाला.
आई, जसं आपण चेहऱ्यावर जो आनंद आहे तो खूप चांगला दिसतोय आणि एकंदरीत मुलामुळं माझं भाग्य आहे आणि म्हणून मला पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील प्रत्यक्ष बघता येईल असं जो आनंद आहे मुरली मोहोळ यांच्या पत्नी आणि आईनी व्यक्त केला आहे. म्हणून हर्षद राहुल झोरी, News18 Lokmat, Delhi.